अकरा हजार काँग्रेस कार्यकर्त्यांना घेऊन दिलीप कुमार सानंदा यांचा आज राष्ट्रवादीत प्रवेश काँग्रेस सोडताना दुःख होत आहे मात्र अजितदादा सोबत जात असल्याचा आनंदही आहे अजित पवारांच्या उपस्थितीत आज ऐतिहासिक पक्षप्रवेश चाळीस वर्षाच्या चा काँग्रेसमधील कारकिर्दीनंतर सानंदांचे पक्षांतर बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा आज तब्बल अकरा हजार कार्यकर्त्यांना घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत अजित पवारांच्या उपस्थितीत सानंद आहे काँग्रेसचा सा हात झटकून राष्ट्रवादीचे घड्याळ हातात बांधणार आहेत महायुतीतील घटक पक्ष म्हणून सहभागी असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील प्रवेशानंतर स्थानिक आमदार कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्याशी जुळून घेत युती धर्म पाळण्याची भाषा त्यांनी केली आहे शिवाय काँग्रेस सोडून जात असल्याचं दुःख असून त्याच विचारसरणीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जात असल्याचा आनंदही असल्याचं ते म्हणाले त्यामुळे आजच्या या पक्षप्रवेश सोहळ्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे काँग्रेस काँग्रेस पक्षामध्ये होतो श्रेष्ठी आहे मुख्यमंत्री झाले त्यांनी मला प्रेम दिलं त्यात म्हणजे आमचे नेते देशमुख साहेब माझ्यावर होत माझ्यावर प्रेम होत म्हणजे मी साहेबांना जो प्रत्येक संस्थेवर पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये हो इथं ऑपोजिशन मोठ्या प्रमाणात असताना देखील प्रत्येक संस्थेवर काँग्रेसचा झेंडा पडलेला त्यामुळे देशमुख शासन झाले माझ्या पाठीशी समर्थपणे उभलो हो पहिला असा प्रश्न काँग्रेसने सर्व दिल्यानंतर पाच वेळा तिकीट सहा वेळा तिकीट दिल्यानंतर आज काँग्रेस का सोडतोय सर्वात महत्वाचं म्हणजे अजितदादा पवार यांची विचारसरणी शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर अब्दुल मौलाना कलाम आझाद ही महात्मा गांधी ही त्यांची विचारसरणी त्या तत्वाच ते पालन करतात सर्व धर्म मानतात एकीकडे एक काँग्रेस काँग्रेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस फक्त फरक एवढाच आहे की राष्ट्रवादी शब्द काँग्रेसच्या समोर लावला आहे काँग्रेस आहे म्हणून दादाच्या माध्यमातून दादांच्याकडे फार चांगली मोठी खाती आहेत त्या माध्यमातून जनतेची कामं व्हावी कार्यकर्ता सत्तेमध्ये जावा व सत्तेच्या माध्यमातून जनतेची कामे मोठ्या प्रमाणामध्ये वाढत म्हणून आज राष्ट्रवादी पक्षामध्ये एकतीस हजार कार्यकर्त्यांच्या सह व अकरा हजार क्रियाशील सदस्यांची जी पुस्तक दाव्यांच्या स्वाधीन केले जातील पंचवीस हजारचा एक ऐतिहासिक असा भव्य दिवस सोहळा खामगाव शहरामध्ये दादांच्या उपस्थितीत आपल्याला पाहायला लागतो दुःख तर निश्चित होणारच ना परंतु आनंद याचा आहे की कार्यकर्ता सत्य बंद असतात ज्यांना विरोध आता तरी तुम्हाला करावा लागला त्यांच्याशी आता महायुती केला तर होऊ महायुती नक्कीच तुम्हाला जुळून घ्यावं लागेल दादा आहे दादाने सांगितलंय सर्व महायुतीच्या आपल्याला सोबत राहायचं आहे काय माहिती आगामी निवडणुका आहेत एकत्र लढा अजित दादानी म्हटले आहे आपल्याला महायुतीतून झोका लढाव्याचे चांगल्या पद्धतीने जर जागायचं वाटप झालं सन्मानपूर्वक तर युती महायुतीत लढू सन्मानपूर्वक जागा मिळायला दा नाही मैदानमध्ये उतरू खामगाव विधानसभा मतदारसंघात सलग तीन टम आमदार राहिलेले राणा दिलीप कुमार आज काँग्रेस पक्षाचा हात सोडून आपल्या हातात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पक्षाचे घड्याल आपल्या हाताला बांधणार आहे आणि आज भव्य मोठा पक्ष प्रवेश सोहळा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदान खामगाव येथे पार पडणार आहे आपण पाहू शकता की ही जय्यत तयारी चालू आहे असं वाटते की आज पक्षाचा सोडा नाही तर एखाद्या नेत्याचा हा मंत्रीपदाची शपथ होऊ शकते अशा पद्धतीने ही भव्य दिव्य सोहळा इथं होणार आहे तब्बल अजित पवारांसह आठ मंत्री इथं येण्याचे ठरल्या नियोजन केलेले आहेत आणि तब्बल अकरा हजार लोकसंख्येसह दिलीप कुमार सानंदा आज पक्षप्रवेश करणार आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत आणि खामगाव एकेकाळी एक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नगरपालिकेवर आपला काँग्रेसचा झेंडा लावून यांनी आता सत्ता केलेली आहे सत्ता भोगली आहे आणि आता खरोखर काँग्रेस मधून राणा दिलीप कुमार सानंदा हे राष्ट्रवादीत अजित पवार गटात केले असल्याने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकावर काही प्रभाव पडेल का हे सुद्धा पाहावयास मिळत आहे बंटी गवांधे जंतोद्दार न्यूज बुलढाणा